So welcome to my YouTube channel Sammy kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर गाईज मॅक्स सॉरी, खूप लेट झाला, कारण की भक्तीच्या घरी गेलेलो राखी बांधायला, त्यामुळे थोडंसं यायला मला टाईम झाला. आणि रुपांश बी 3:30 वाजता शाळेतून आला, रुपांशला बी घेतला. आणि चला इकडे बघा कोण आली आहे, यशू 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 आली, यशू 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 आली, यशू यशू आली, यशू यशू आली आली, यशू यशू आली. अरे बाबा, आपण मॅचिंग तरी करायला पाहिजे होता, बरोबर आहो ना?
मम्मीने सांगितलेलं ना पर्पल.
पर्पल नाही भेटला म्हणून यो घातला. चल बस बस लवकर बस.
आपण पोहोचू का रे?
मग तिथे का 6 वाजेपर्यंत आहे ना?
नाही, 5 वाजेपर्यंत.
5 वाजेपर्यंत आहे ना? मग तो गाणी 5ला लॉन्च होणार आहे.
नाही, दोनचं टायमिंग सांगितलंय.
मग? नाही, गाणी 5 वाजता लॉन्चिंग होणार आहे. हा चला गाई, देवाचा फोन आला. माननीय अध्यक्ष गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या बाल मित्रांनो, काकू आली काकूच्या घरी आणि काकू निघलेली आहे आणि काकू आमच्यावर अशी भराकलेली आहे बाबा, रिक्षाला जायला पण रेडी झाली ती मॅकच्या कार्यक्रमाला. येशू कसा काम ना? हा ए रुपांश, हा ती बंद परू दे. तिकडे बघ काकू बघ काय बोलते. काय बोलली?
रिक्षाला गेल्याचं.
आवरायला रिक्षाला गेलोस तो मास क्लास नाही का तुझी? का कणाचं?
पडे. शनिवारी कोण गेले? शनिवारी बी ना अजून.
पैसे देऊन शाळेत जातो.
हा नाही, क्लास फाईन फाईन.
ठीक आहे, मला वाटलं का तू पैसे देतो त्याला शाळेत.
नाही, फाईन बाईला आमचे फाईन. चला चला चला, आली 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 आली. अरे ला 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 ला. भाईनी भाईनी बघ कसा शिवले, बरोबर हा का? एक नंबर. हे वही आहे क्या? गप्या बरोबर लांब आहे ना थोडासा, बरोबर आहे.
अजून मी बुटा होता ना.
हाँ, ये भाई ऐसे बूटा भोजन ना ये पैंटी वर. ए, किधर जा रहा है तू? ए, सायकल लेके जाएगा तेरा.
मागील चप्पल बिप्पल फेकून.
हो बरा पाटा ना त्याच्या इकडे माझा ना. काकू काकू आपल्याला जायचं, काकू साड्यांच्या प्रमोशनला जायचं नाही येशील? बघ रे, नाही येणार.
मला नको सांगू.
बघ घांबा गेला.
साड्या ना दोन घेत आहे.
काकू बड्डेला नाही घेतल्या बोल.
आता दोघी जणी घ्या.
अबे काय?
बघ ना.
आता गेल्या तर घ्या साड्या.
खरे असा गेला.
15 कोणी दाबून ठेवलं बरं?
साड्यावाल्या देतात ना साड्या.
हम्म?
साड्यावाल्या देतात.
नाही.
नाही, याच्याकडे नाही, दुसरीकडे देतात.
त्याला एक वर्ष झालं साड्या
साड्या घ्यायला सांगितलं.
आता घ्यायचं ना साड्या.
अजून साड्या.
आता बड्डेला गिफ्ट द्यायचेत ना काकूला.
ना.
नाही नको, तू कशाला टेन्शन घेतस?
ते नेसून शिवून नेसले असते ना तर असं वाटलं असतं ना का शाईनी साडी घेतली.
हा ठीक आहे, चल ठीक आहे, चल उद्या उद्या जाता ना, उद्या ना, हा उद्या येताना आणता, चल पैठणी तुला.
उद्या जाईल तो शूटला तो काय तुला
हा मग तिशे, अरे माझा लवकर होणार म्हणून.
जायला लवकर
हो ना बाबा, माझा लवकरच, मी अश्विनीचा नवरा उद्या ना.
बरं.
Hello, yes sir, welcome to lift.
कंच्या अश्विनीचा
Lift काय बी बोलते ना.
हा मग लिफ्ट लिफ्टच नाही.
कंची अश्विनी
चला निघलो आम्ही आता मॅकच्या लग्नाला जायला. गाईस बघा मॅकच्या लगीन आता वराड निघलेला आहे, नवरा पोचले इकडे.
वराडी निघले.
बाकी आता आम्ही मागच्या चालले आहो. थोडा लेट झाला, लेट झाला पण आम्ही थेट जाऊ.
करवलं करवली करवलं करवली एवढं चालत चाललं.
तर चला, राधे राधे भाई.
राधे राधे.
राधेचं दर्शन घेतला त्यांनी सकाळी सकाळी. राधेचं दर्शन घेऊनच त्यांनी त्याचा गाण्याची आज ओपनिंग करणार आहे तो. तर चला निघतो आता आम्ही जायला. पहिले जेवू कोणता
माहेराला
तुझा बस झाला
माझा उपास आहे.
तुझा उपास आहे रुपेश कर हा?
तुझा बस झाला.
अरे तुझे केस कापायचे थांब.
आज शामीकडून पार्टी घ्यायची आपण.
हा चला तिकडे देतो पार्टी.
देवाचा उपास आहे, देवा काही बिलच्या अंगाशी येणार नाही.
हा
हाय गाईस, आज शामीकडून आम्हाला पार्टी पाहिजे,
ठीक आहे, चला चला लवकर मग.
नाही तर शामीला असा उरू का कावलं उरवताना असा.
चला पहिला गणपती बाप्पा मोरया. पोचलेला आहे आम्ही. उमेदा एकटा झाली तू? हा अरे यांचं का चालली इथं? काकू यांचं का चालले दोघांचा?
बघ ना.
स्वागतासाठी पाहुण्याचे स्वागत आला. प्री वेडिंग इथं बघला ग.
फोटो बघ.
चला आता आम्ही चाललो आतमध्ये. हा हो, जरी मरी आईचा गाजता यो सोहला पनवेल कोलीवाडा. हा चला आता इकडे चला मॅक करू हँग हँग हँग. ये आम्ही हँग बोला ये ना, मॅक झाले हँग. लवकर ये, लवकर ये. हा?
केडिया बाहेर आलेला, परत त्याला आतमध्ये घुसवलं परत.
अरे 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 चला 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 आतमध्ये चला.
चला.
अरे रात जाणार रे इथेशी.
लाईव्ह नाही झालं
हाय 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 हाय, लग्नाला आले ना सगळी.
पण सॅमी आला.
बा
ये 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 या
याव याव.
की काहीतरी करायचं आणि यांनी तयारी चालू केली आणि बाबांनी आशीर्वाद दिला. पुढचं तुला कसं वाटतंय आता इथपर्यंत पोहोचलायस, त्या सगळ्यांच्या टाळ्या.
ए रुपांश, शिवाचे ते एक चापट शिवा डमडे डमडे.
त्याच्यानंतर खरोखर हिला मी मानलं पाहिजे की हिने माझ्यावरती ट्रस्ट ठेवलं की आपण गाणी करूया. त्याच्यानंतर सर्व पूर्ण ऑल ऑफ क्रेडिट जर बोललो ना का इकडे येणं, हे गाणी बनणं, सर्व गोष्टी अक्षू खरोखर ही नसती तर गाणी.
ए ही दोघं इथं इथं इथं.
वा, ए खरंच टाळ्या झाल्या पाहिजे. बिग आर्टिस्ट यार, ओरिजिनल आर्टिस्ट, जबरदस्त जबरदस्त. बरं चल, तुझं आता पटकन मत नोंदव. मॅक बद्दल तुला काय वाटतं, गाण्याबद्दल काय वाटलं, बोल पटकन.
ए पोरीच्या आवाजात.
सेम सेम आवाजात, सेम आवाजात.
तर आम्ही असं झालं असं की आम्ही खूप म्हणजे खूपच धडपड केली. तर नको, बस बस. जेव्हा मला मॅकने कॉल केला की भाई, असा असा आपला एक विषय, गाणं करायचंय, तर मॅकला बोललो चालेल, काही विषय नाही.
सॉन्ग
आणि मॅक्सला तर मी अगोदर फोन करते.
अहो, तुमचे खूप भाव खातात.
चांगलं वाटलं मला इकडे आली, सर्वांना भेटली.
हा, किती गोड असतात.
लावणी विसरली नाहीये, परंतु कधी कुठे करायची.
हेल्मेट आणले ना.
ठीक आहे. आणि कॉंग्रॅच्युलेशन मॅक्स सर्वांना.
मयूर नाईक, अरे congratulation.
Thank you very much.
10 million, 10 million congratulation. अरे 10 मिलियन, 10 मिलियन गाण्याला येऊन गेल्या ना, कॉंग्रॅच्युलेशन.
स्वप्नाची नारळ कोणाकडे आहे? ओके, पास म्युझिक. चलो, पास करा, पास करा लवकर.
ए, यानं मागच्या ना 300 300 दिल्या. ए बा, ए बा, याला 1000 दिले, याला 1000, 1000, 1000.
बॉटल आहे ना, बॉटल?
पी P P P.
हा, ती बॉटल दे, बॉटल दे.
पी ना, पी आता पी.
घे, चल.
पिला ना.
अरे, तुला का आणि हसायचंय? तो हा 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 केला ना, हे नाहीये. 10 सेकंद हसायचं आहे.
आ, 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 ए, बॅग ये इथं. आ, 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 ओ, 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 आ, आ, आ.
माऊली जगाची माऊली मूर्ती विठ्ठलाची, पांडुरंग पांडुरंग विठू माऊली विठू. वाह वाह, रामकृष्ण हरी.
बोला.
पाकाचे महिन्याला दिस सोन्याचा उगवला, चैता पाकाचे महिन्याला.
क्या बात.
हे आई मावले तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला.
मानाची पालखी निघाली कारल्याला, ये आय मावले तुझी मानाची पालखी निघाली.
हे आई मावले तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला. तुझे चंदनी गो पालखीला फुल्यान पुसतोय समिंदर.
सगळ्यांना 300 दिला, 300. क्या बात, क्या बात.
भाऊ, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
आज आपण किती वेळेला भेटलो? दोन ब्लॉक झाले, दोन ब्लॉक. दोन ब्लॉक, दोन ब्लॉक, दोन ब्लॉक, आजचे दोन ब्लॉक. गाईस, इकडे फोटोशूट चालू आहे. सरचे सगळं भाविका आहे, भाविका, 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 भाविका. कोणचा उचलो म्हणले त्याला बी नसेल माहिती. अले मोठपणा करायला इथं सीन. चला तर गाईस, माझ्या भावाचा सॉन्ग आलेला आहे, जर तुम्ही बघितलं नसेल. आणि अक्षू आपली फ्रेंड आहे आणि तिथं सुद्धा गाणी आलेली आहे. आणि नक्की तुम्ही मॅकच्या गाण्याला खूप सारा प्रेम द्या. आम्ही आता 2 दिवसांत भेटून उस्ताद धुरकूस यावरी आणि आम्ही आमच्या रुपांशला पण जाव आणि जोर जोर. याला कोणी बोलवले?
खरोखर मारले का रे?
भारी ना. ये, ये, इथे ये. काकू इकडे बघ, काकू. काकू इकडे बघ. हात मत ना टाकना पहिला. लिस्टिप नाही, बर्थडे तरी किती वेळा करता नाही? हा, तुमचा तरी बर्थडे होला का आवरे वेळेला? नाही.
वहिनी आमची जाम शांत असते.
हे पण केस कुठून आणले तुम्ही बकऱ्याची? नाही, कॅमेरा नाही बनवणार. हॅलो, आहो मी उद्या येणार. <laughs> आपल्याला जा पार्टी देणार ना बोलतो मॅक.
बस का, फार्म हाऊस बोललाय ना तू मगाशी.
फार्म हाऊस नाही रे.
ए सॅटर्डे कवा येतंय? मॅक मॅक
कसा कसा तसं नाही, यांचा बघतो ना मी स्नॅपला म्हणून.
मॅक.
याजा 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 याजा. हा तेव्हा असा गेला ना असा.
या मग समजायचं आपण हे जेले डीजीची मस्ती चालवाला, डीजीच्या मस्ती चालवाला जेले जेले जेले.
सॅटर्डे.
नाही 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 नाही, सॅटर्डे शुभ बीप नाही.
ब्लॉग में नहीं बोलने
असं असं गेला म्हणजे असा. ए पण याला याला ए याला काय लागतं? नली, बकऱ्याची नली, बकऱ्याची नली. मग तो गोला ओरला ना मग दूर देवा, बरोबर का ना?
जमलेला मोठी.
अरे मोठ्याला राहू द्या मागे जरा ना, बारक्याचा आधी लगीन करा.
मोठ्याला घेते पुढे आता.
हाय, खूप क्यूट दिसतेस बाबू तू, किती गोड गोड.
तुला माहिती ती काय विचार करते?
काय?
अरे हा कार्टून तर मी कोको मध्ये बघते.
काय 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 बोललीस? ये इकडे ये. हा अरे मग मॅचिंग बाई.
कवा पण आपण होतो पण.
मा का बी होत, तीन चार वेळा झालो.
तीन चार वेळा दरवेळी.
या बागला म्हणजे याचे
केक वर्ल्ड का केक है, कुछ नहीं होगा ब्रो.
बिल्लांच्या नागिन निघाली. ए थांब थांब, ए कापाचा घेऊ. ए कापू गेला, थांब ना, खायचा ना.
या चला.
या या या. अरे निक शिंदे को पहला मिलने दो. हाय निक शिंदे ब्रो, क्या बात भाई, गाना से तो फोटोग्राफी करने लगा. वाह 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 भाई वाह. भाई निक शिंदे भेटला भाई. हा भाई सेम सेम, एक नंबर भाई, एक नंबर. मॅक किती दिले याला? हा का
त्याला विचार काय पॅकेज आहे?
क्या पॅकेज आहे? निक शिंदे भाई, निक शिंदे. ना आता आता
तुला बोलते नाच गो बया.
नाच ना जी, नच गो बया नच गो बया कंबर लचकली. तो आपला कशी स्टेप होती?
हा टा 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 टा. Choreographer by Umesh Koli.
वाऱ्याचा पैसा वाऱ्यावर गेला ना, जमिनीचा मालक वॉचमॅन झाला. कवा कोणचा लगीन येते, कवा पाचवी येत. लाईनीला उभी राहायला टाटली जेवून मोकली नाही ग. हा बू ए बू इकडे बघ, नुसती जोर.
तू नाही राहणार आहेस ना?
ए रुपान जेवला ग?
अरे भाई मी प्युअर नॉनव्हेज आहे.
पण मॅकसाठी खाता.
आ काकू, जायचं का? नाही नाही, मी घरी. चला, फायनली पोहोचलो घरी. ए चला काकू.
हा, बोला.
Bye bye. कशी मजा आली की नाही? भारी ना?
खूप छान.
खूप छान. वाटिका शॅम्पू काय पाहिजे?
Second vlog, bye bye.
काकू.
आता आपलं जायचंय.
हो, आपल्याला जायचं. रुपांश, कसा वाटला तुला तिकडं? मॅक कवर खुश झालता ना? चला, आता आम्ही चाललो आमच्या गाडीमध्ये.